नमस्कार. आज आपण कोल्हापूर जिल्ह्यावर लक्ष केंद्रित करत आहोत, विशेषतः 22 जून 2025 या दिवशी घडलेल्या काही महत्त्वाच्या घटनांवर.
हो.
आपल्याकडे ज्या बातम्या आल्या आहेत त्यातून एक बरंच काही सांगणारं चित्र उभं राहतंय. म्हणजे बघा, पावसाळ्याची सुरुवात आहे, एक थरारक बचाव कार्य आहे, आरोग्य यंत्रणेतली एक अनपेक्षित घटना आहे आणि समाजाच्या भविष्यासाठीचं एक महत्वाचं पाऊल पण दिसतंय.
अगदी. या सगळ्या बातम्यांमधून ना निसर्गाचा प्रतिसाद दिसतोय. कुठेतरी मानवी प्रसंगावधान आहे, प्रशासकीय घडामोडी आहेत आणि स्थानिक लोकांच्या आकांक्षा.
हो.
असं बरंच काही एकत्र आलेलं दिसतंय. या घटना एकमेकांशी कशा जोडल्या आहेत किंवा त्यातून मोठे संकेत काय मिळतात, त्यावर बोलूया आपण.
नक्कीच. सुरुवात करूया त्या पावसाच्या बातमीने. राधानगरी आणि भुदरगड परिसर, तिथे धबधबे सुरू झालेत.
हो, पावसाळा आला की ते अपेक्षितच आहे.
पण ती राऊतवाडी धबधब्यावरची घटना, सेल्फी काढताना म्हणे एक तरुण बुडत होता.
बातमी वाचली, पण सुदैवाने त्याला वाचवलं दोघांनी मिळून.
हो, अगदी. प्रसंगावधान दाखवलं त्यांनी. पण ही घटना पुन्हा एकदा आठवण करून देते की पावसाळ्यात पर्यटनाला जाताना किती धोका असतो.
बरोबर. आणि हा धोका फक्त पर्यटनापुरता नाहीये. पंचगंगा नदीची पातळी बघा ना.
किती झाली आता?
राजाराम बंधाऱ्याजवळ 28.6 फुटावर पोहोचली आहे. अर्थात इशारा पातळी 39 फूट आहे. धोका पातळी 43 फूट, म्हणजे अजून धोकादायक स्थिती नाहीये.
पण पातळी वाढतीये.
हो, नक्कीच. आणि त्यात हवामान खात्याने पुढचे 3 दिवस जिल्ह्याला ऑरेंज अलर्ट दिलाय.
अच्छा, म्हणजे मुसळधार पावसाची शक्यता आहे?
अगदी. आणि याच सगळ्या पार्श्वभूमीवर एक अजून विशेष बातमी आहे. मुरगुडचा जो ऐतिहासिक सरपिराजीराव तलाव आहे ना, तो 102 वर्षांच्या इतिहासात पहिल्यांदाच जून महिन्यात पूर्ण भरून वाहू लागलाय.
हो.
हे खरंच खूप लक्षवेधी आहे.
102 वर्षात पहिल्यांदा जून महिन्यात. म्हणजे हे फक्त जास्त पाऊस आहे की यामागे काही हवामान बदलासारखे मोठे संकेत असू शकतात? काय वाटतं?
हा महत्वाचा प्रश्न आहे. बघा, लगेच एका घटनेवरून निष्कर्ष काढणं थोडं घाईचं होईल, पण त्यासाठी एक महत्वाची काय म्हणतात त्याला, केस स्टडी ठरू शकते. निसर्गाकडून आलेलं एक महत्वाचं निरीक्षण म्हणूया हवं तर.
बरोबर. आता दुसरीकडे
वळूया. आरोग्य क्षेत्रात एक वेगळीच, थोडी अनपेक्षित घटना घडली. कुठली?
आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी ESIC म्हणजे कर्मचारी राज्य विमा निगम रुग्णालयाला भेट दिली होती.
हो.
आणि त्यांच्यासमोरच म्हणे दोन वैद्यकीय अधिकाऱ्यांमध्ये शाब्दिक वाद झाला.
अरे बापरे, मंत्र्यांसमोर?
हो, हे जरा विचित्रच आहे. प्रशासकीय शिस्तीच्या दृष्टीने हे बरोबर नाही वाटत.
नाही, निश्चितच नाही. सार्वजनिक ठिकाणी, विशेषतः मंत्र्यांसमोर असं होणं हे प्रशासकीय कामकाजावर नक्कीच प्रश्नचिन्ह निर्माण करतं. यामागे कामाचा ताण असेल किंवा अंतर्गत समन्वयाचा अभाव, काही असू शकतं. अर्थात जास्त माहिती नसल्यामुळे यावर अधिक भाष्य करणं योग्य नाही. पण आरोग्य यंत्रणेत काहीतरी ताणतणाव असू शकतो याचं हे एक लक्षण असू शकतं कदाचित.
हो शकतं. आता एका सकारात्मक बातमीकडे येऊया, जी भविष्यासाठी आशादायक वाटते.
सांगा.
कागलमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि माजी नगराध्यक्ष प्रकाशराव गाडेकर यांनी पुढाकार घेऊन 10वी 12वीच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार केला.
हे तर चांगलंच आहे. प्रोत्साहन मिळतं मुलांना.
हो, पण त्यातली महत्वाची घोषणा म्हणजे कागलमध्ये राजस्थानमधील कोटा आणि पुण्याच्या धर्तीवर UPSC आणि MPSC परीक्षांसाठी मार्गदर्शन केंद्र सुरू करण्याची ग्वाही दिली गेली.
अरे वा, हे खरंच खूप महत्वाचं पाऊल आहे.
आणि उद्देश पण स्पष्ट सांगितलाय, बहुजन समाजातील मुलांना अधिकारी बनण्यासाठी मदत करणे.
हे विशेष आहे. म्हणजे फक्त सत्कार समारंभ नाही, तर एक ठोस योजना समोर ठेवली आहे. लहान शहरांमध्ये अशा स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्रांची गरज आहेच.
हो ना.
यातून काय दिसतं तर स्थानिक पातळीवर मुलांच्या, पालकांच्या आकांक्षा वाढल्या आहेत आणि त्या पूर्ण करण्यासाठी संधी निर्माण करण्याचे प्रयत्न सुरू झालेत. प्रताप उर्फ भैया माने, प्राचार्य डॉक्टर संजय कुमार इंगळे, उदय काटकर यांचं मार्गदर्शन पण महत्त्वाचं ठरेल असं दिसतंय.
म्हणजे बघा, एकाच दिवशी काय काय घडतंय कोल्हापुरात. एकीकडे निसर्गाचा जोर वाढतोय, त्याचे परिणाम दिसतायत. दुसरीकडे प्रशासकीय पातळीवरची एक अशी घटना घडतीये आणि तिसरीकडे समाजाच्या शैक्षणिक प्रगतीसाठी, भविष्यासाठी एक नवीन योजना आखली जातीये.
अगदी. चित्र असं दिसतंय की कोल्हापूर एकाच वेळी अनेक पातळ्यांवर बदल अनुभवत आहे आणि त्याला प्रतिसादही देत आहे. निसर्गाचे वाढते इशारे आहेत, जसं ते तलावाचं वेळेआधी भरणं. आणि दुसरीकडे भविष्यातली आव्हानं स्वीकारायला समाज पण तयार होतोय, जसं ते स्पर्धा परीक्षा केंद्र सुरू करण्याचं आश्वासन. म्हणजे एकाच दिवशी आव्हानं पण आहेत आणि आशावाद पण आहे. हीच कोल्हापूरची एक प्रकारची गतिशीलता दाखवते.
आणि जाता जाता एक विचार मनात येतोय. हे जे तलावाचं ऐतिहासिकरित्या जूनमध्येच भरणं आहे आणि त्याच वेळी स्पर्धा परीक्षा केंद्रासारख्या महत्वाकांक्षी योजनांची घोषणा होणं, या दोन वरवर वेगळ्या वाटणाऱ्या घटना एकत्र पाहिल्या तर कोल्हापूरच्या भविष्यात जे काही पर्यावरणीय बदल होऊ शकतात त्यांना सामोरं जाण्याची तयारी आणि समाजाच्या वाढत्या आकांक्षा यांच्यात काहीतरी एक नातं असू शकेल का? काय वाटतं?
निश्चितच विचार करण्यासारखा मुद्दा आहे हा. कदाचित ते दोन्ही बदल एकमेकांना समांतर चालले आहेत आणि भविष्यात त्यांचा एकमेकांवर परिणामही होऊ शकतो. यावर नक्कीच पुढे लक्ष ठेवायला हवं.